श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्या समोर एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत खारेगावहून छाया अरुण प्रधान स्वामी सेवक आहेत. त्या आपल्याला महाराजांचा अनुभव शेअर करणार आहे. आजी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आजी, आम्हाला खरंच खूप आवडेल महाराजांचा अनुभव तुम्ही आम्हाला शेअर केलात तर.
माझ्यापाशीच महाराजांचे अनंत अनुभव आहेत. त्याच्यातला अनुभव आता मी तुम्हाला स्वामींची जी इच्छा असेल ती सांगेन की मी 1979 साली स्वामी परिवारात आले. स्वामी समर्थांची म्हणजे नाना करंदीकरांनी जो मठ बांधलेला आहे नांगरगावला, लोणावळ्याला, तर त्या नाना करंदीकरांची मी मानस कन्या आहे.
लोणावळ्याला.
त्यांनी मला मुलगी मानलेली, याचा मला खूप अभिमान आहे.
अरे वा.
आणि त्यांनी मला इतकं म्हणजे त्यांनी माझी पत्रिका बघितली, हे बघितलं, आम्ही खूप म्हणजे काही कष्टातनं ह्याच्यातनं दोघंही नवरा बायको, आम्हाला एकच मुलगी, खूप कष्टातनं आम्ही बाहेर पडलो. पण ते त्यांनी दिलेली उपासना, नानांनी दिलेली उपासना, त्याच्यामुळे स्वामींनी इतकं छान मला म्हणजे कोणतीही गोष्ट करायला लावी म्हणजे मला गुरुमाता माझ्या नानी करंदीकर ह्या मला म्हणायच्या, संध्या, माझी माहेरचं नाव माझं संध्या, तर संध्या तू माती सुद्धा विकशील. कारण मला बिझनेस करायची खूप आवड होती. आणि मी अक्षरशः रुमाला दिवाळीला मी 10-10 हजाराची रुमाला, हे लोकांना बोनस मिळायचं, मला वाईट वाटायचं, अहो आपल्याला नाही बोनस, पण त्याला स्वामी मला 10-10 हजाराचे रुमाल हे करून द्यायचे. खूप हा व्यवसाय.
व्यवसाय करून.
आणि मी शाळेला सुद्धा, शाळेत नोकरी करून मी शाळेला सुद्धा कॅन्टीन चालवलं, ती महाराजांची कृपा. आणि शाळेला पैसा, मला माझ्याबरोबर 5 शिक्षिका होत्या, त्यांना पण मी खाऊ घालायचे आणि पैसा द्यायचे. त्यामुळे माझा ते चरितार्थ आत्तापर्यंत त्यांनी इतका सुंदर चाललेला आहे. आणि आणखी हा एक सांगेन की माझं घर धोकादायक झालं, हे झालं, मला मी पारसिकला राहत होते. त्याच्यानंतर माझ्या पायाचे प्रॉब्लेम झाले, जिना चढायचा नाही. आणि ही पण माझ्या मनीषा विकास सावंत ही सुद्धा माझ्या शाळेमध्येच होती आणि पहिल्यापासून आमचा आई मुलीचं नातं, त्यामुळे त्या तिने निभावलं. आणि तिची जागा ती रोडला राहते, पण तिने हे केलं की ती म्हणाय, प्रधानबाई तुम्ही माझ्या पण झाला ना तुम्ही नक्की, कारण मी पहिल्यांदा दोनदा तीनदा नाही हो म्हटलं येते आणि नाही आले, कारण घर आतमध्ये आहे ना, आणि तिथे मला पण नंतर मग भाडं एवढं भरायचं, हे रिटायर झाले, भाडं कुठून भरणार, त्यामुळे मग तिने मला आज मी 9 वर्ष ह्या जागेत काहीही भाडं न देता इथे राहते, ही स्वामींची कृपा. सख्खा भाऊ सुद्धा, म्हणजे ही माझं नाही, ही जनरल हे आहे की सख्खा भाऊ काय बहीण काय कोणी असं देणार नाही, ही स्वामींची कृपा का स्वामींनी तिला बुद्धी दिली, स्वामींनी तिला दिलेली बुद्धी म्हणून आज माझ्या डोक्यावर छप्पर आहे.
नाही. माऊलीची कृपाच लागते. हो, खरी गोष्ट आहे.
पण छप्पर असणं सर्वात महत्वाचं आणि अन्न निवारा आणि हे तर त्यामुळे ते स्वामींनी मला इतकं छान दिलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि आज मला 75 वय चालू आहे, म्हणजे आता पूर्ण होईल ह्याच महिन्यामध्ये, 28 जूनला पूर्ण होईल 75 वर्ष.
अच्छा, अरे वा, शुभेच्छा तुम्हाला.
हो. <laughs> तर माझी खूप म्हणजे मी स्वामींजवळ मी स्वतः करता काहीही मागत नाही, कारण ते मला न मागताच देतात, तर मी कशाला त्यांच्याकडे मागू.
बरोबर आहे. हो.
पण मी एक्झाम करता मागते, स्वामी ह्याचं काम होऊन द्या, स्वामी त्याचं काम होऊन द्या, स्वामी ह्याला हे मिळू द्या, आणि स्वामी माझं ऐकतात. त्यामुळे माझ्याकडे आणि आज नानांनी जे मला मी नानांना जेव्हा बोलले, नाना मला पण माझ्याकडे स्वामी प्रार्थना करायचे, तर नाना मला लगेच म्हणाले की तुला प्रार्थना म्हणजे काय खेळ वाटला का? तर म्हटलं नाना, म्हणजे मी त्यांना एकाच सेकंदात उत्तर दिलं, नाना मी जिवंत आहे ना तिथपर्यंत ही प्रार्थना चालणारच. आणि नंतर मग तिथे पण तशीच होती. नंतर मग मुलगी मला आणि तळेगावला चल, पण तळेगावला काही मी सेटल होऊ शकले नाही, आम्ही दोघंही जण सेटल होऊ शकलो नाही. त्यामुळे आम्ही परत इथं आणि माझ्या मुलींनी जागा दिल्यामुळे की त्यांना काळजी की हिने गुरूंना शब्द दिलेला आहे, त्यामुळे हिची प्रार्थना अविरत झाली पाहिजे. त्यामुळे ही मला जागा मिळालेली आहे आणि इथे मी मरेपर्यंत राहणार आहे.
अच्छा, म्हणजे महाराजांच्या कृपेने तुम्हाला एक वास्तू राहायला मिळाली आणि आज त्या तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या तुमच्यासाठी उभ्या राहिल्या, म्हणजे महाराजांनीच उभं केलं.
महाराजांच्या कृपेने. महाराजांनीच उभं केलं. महाराजांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कधी वाक्य विसरायचं नाही. आणि अशक्य ही करतील, अशक्य गोष्ट ते शक्य करणारे तेच आहेत.
तेच आहेत. हो, त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे.
मालक मला तर शंकर महाराजांनी धनकवडीच्या मठात साक्षात चहा पाजलेला आहे म्हातारीच्या रूपामध्ये.
वा, ते कसं काय?
ते कसं म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी दरवर्षी भोगीला आम्ही शंकर महाराजांच्या मठात गाडी करून सगळ्या मैत्रिणी, शाळेत होतो नोकरीला, सगळ्या मैत्रिणी आम्ही जायचो तिकडे. तर ह्या सगळ्या जणी बाहेर फिरायला गेल्या. मैत्रिणीची आई आजारी होती म्हणून ती मठात तिला खुर्चीवर बसवलेली. मी आपली महाराजांना नमस्कार करते, महाराज मला जावंसं वाटत नाही घरी, महाराज मला जावंसं नाही वाटत घरी, पण काय करणार, संसार आहे ना, जायलाच पाहिजे. आणि मग मी परत परत हे करते, महाराजांना दरवाजावर महाराजांना डोकं टेकते, स्वामींना डोकं टेकते, असं करत करत मी अशी मागे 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 अशी वळले, तेवढ्यात माझ्या पाठीवर असा हात हे झाला. मी वळून बघितलं तर अगदी एकदम म्हातारी बाई. तर ती मला म्हणाली, <clears throat> अहो तिथे चहा ठेवलाय ना, तो चहा तुम्ही घ्या. तर मी म्हटलं मी तर चहा घेत नाही, पण म्हटलं आता एवढ्या म्हातारी बाईने आपल्याला चहा दिलाय आणि त्या आजी बसल्या आणि त्या आजींना पण द्या. तर मी तो चहा घेतला. अहो चहा म्हणजे अजूनही माझ्या जिभेवर चव आहे, अमृततुल्य चहा. आणि मग त्या आजींना पण, तर त्या म्हणाल्या, तुला कसं कळलं गं मला चहा पाहिजे? तर म्हटलं अहो नाही, म्हणून अशी मागे वळले तो कोणी नाही, कोणी नाही. मग त्यांनी तो चहा प्यायला.
त्या नव्हत्या?
नव्हत्याच. मी अशी मागे वळून मी त्यांना चहा दिला आणि त्यांनी मला बोलल्यावर मी मागे वळून तर कोणीच नाही. मग आम्ही सगळीकडे चौकशी तर ते भटजी म्हणाले, अहो साक्षात तुम्हाला शंकर महाराज चहा देऊन गेले. पण हे सगळे लोक जे बरोबर होते ते आले, आम्हाला चहा पाहिजे, आम्हाला चहा पाहिजे. मठात चहा मिळतच नाही मळी, मठात चहा मिळतच नाही मळी, मठात चहा मिळतच नाही.
हो, खरंच, मठामध्ये चहा मिळत
ते मला भटजी म्हणले, अहो तुम्हाला साक्षात शंकर महाराज चहा देऊन गेले.
वा, तुमचं भाग्य आहे म्हटलं.
म्हणजे भाग्य म्हणजे खरोखर मी स्वतःला खूप मी त्यांनी मी त्यांना म्हणते, मला तुम्ही माझं घर नसताना तुम्ही हक्काचं मला इतकं सुंदर, माझ्या एकटी बाई, मी एवढ्या 3 मोठ्या खोल्यांच्या ब्लॉकमध्ये राहते. म्हणजे माझ्या सोसायटीचे पण सगळे लोक म्हणतात तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्हाला अशी जागा राहायला मिळालेली आहे.
खरी गोष्ट आहे.
आणि काय म्हणते, मी मुलीच्या इथे राहू का शकले नाही, कारण माझं सगळं जीवनच आज मी 45-50 वर्ष जे इथे राहते कळव्यामध्ये, तर मी तिथे बंगल्या बिंगल्यात मी नाही राहू शकत, मला नाही बंगल्या बिंगल्यात राहता येणार. तर मी तिला म्हटलं रागवू नकोस, मी आपली जाते म्हटलं, मी एकटी राहू शकते आणि स्वामींच्या जीवावर.
आजी, प्रश्न एक विचारायचा होता की तुमची ही प्रार्थना जी आहे ही म्हणजे कधीपासून सुरुवात झाली या प्रार्थनेची, आणि म्हणजे ही म्हणजे कशी कल्पना तुम्हाला आली की बाबा ही प्रार्थना अशी केली पाहिजे, आणि ही जेव्हा सुरुवात झाली आणि झाल्यावरती मग तुम्हाला आलेला महाराजांचा अनुभव तो कसा काय, म्हणजे कसा प्रवास सुरुवात झाला त्याचा?
तर 1980 साली, म्हणजे मी 78-79 मध्ये परिवारात आले नानांच्या ह्याच्यामुळे. नाना भेटले मला आणि एवढं मी स्वतःला भाग्यवंत की त्यांनी मला त्यांची मुलगीच मानली. आणि ते माझं दर प्रार्थना त्या 1 तारखेला ठाण्याला प्रार्थना असायची. 1 तारखेला मी नेहमी प्रार्थनेला जायचे. आम्ही ती माझी मुलगी, मी, माझे मिस्टर, आम्ही नेहमी जायचो.
बरोबर.
पण खूप रात्र उशीर पण व्हायचा, पण नाना इतके बोलायचे, सगळीकडे अनुभव सांगायचे, साक्षात कसे स्वामी उभे राहतात. मग मला पण वाटायला लागलं की अरे आपण का नाही आपल्याकडे करावी प्रार्थना. म्हणून मग मी नानांना म्हटलं, नाना मला पण वाटतंय हो आपण पण कळवा काही केंद्र चालू करूया. तर ते मला म्हणाले, अगं तुला प्रार्थना म्हणजे काय खेळ वाटतो का? मी त्यांना लगेच म्हणाले, नाही नाना, पण मी जिवंत आहे ना तिथं मी प्रार्थना करणार म्हटलं. तर अशा तऱ्हेने माझ्याकडे मी प्रार्थना चालू केली. प्रार्थना चालू करायला नाना स्वतः आले. वर्धापन दिनाला, वर्ष झाला वर्धापन दिनाला नाना स्वतः आले आणि सगळे स्वामी भक्त माझ्याकडे प्रार्थनेला यायला लागले. आमच्या म्हणजे आम्ही एवढ्या आर्थिक अडचणीत असायचो, पण काय त्यात स्वामी आमच्या अडचण कुठे पटकन हे करायचे आम्हालाच कळायचं नाही.
बरोबर.
म्हणजे असं साक्षात स्वामींनी मला, तेवढी मी मोठी नाहीये की साक्षात स्वामींनी माझ्यासमोर उभं राहावं, पण कोणती अडचण येईल आणि ती त्यांनी निराकरण करावं त्याचं. ती पैशाची अडचण नाही, पण कुठून कुठून तरी ते आम्हाला पैसे मिळायचे.
मिळायचे.
हा, अशा तऱ्हेने त्यांनी हे केलं. आणि 25वा हे वर्धापन दिन पण आम्ही जवळ 250-300 लोक जेवायला होती. खूप सुंदर प्रार्थना झाली आमची. त्याच्यानंतर पूर आला होता 5 साली, तेव्हा माझे मिस्टर हिच्या घरीच, माझ्या लेकीच्या घरीच मुंबईला त्यांना यायला मिळालं, तिच्याकडे राहिलेले. आणि बिल्डिंगमधल्या सगळ्या लोकांनी, ग्राउंड फ्लोअरच्या सगळ्या लोकांनी मदत केली. आणि अशा तऱ्हेने प्रत्येक वेळी कोणतीही अडचण आली तरी त्याचं निराकरण करणारे गुरूंच्या मार्फत, नानांच्या मार्फत. मी नाना नाना असं असं झालंय हो ना, हे त्यांच्याशी मी काही झालं तरी कोणाला शेअर करण्याच्या ऐवजी मी स्वामींना बोलते, स्वामींशी सगळं सांगते. कोणी माझ्यावर काही आरोप करू दे, काही करू दे, मी स्वामींना सांगते, स्वामी बघा मी कुठे चुकले का, मी चुकले असेल तर मला शिक्षा करा, पण मी इथे चुकलेले नाही, हे मला पूर्ण माहिती आहे. अशा तऱ्हेने मी खूप म्हणजे माझी गाढ श्रद्धा आहे. काहीही झालं मला कळवा नाक्यावर ऍक्सिडेंट पण जबरदस्त झालेला, पण त्या ह्याच्यापर्यंत मला स्वामींनी वाचवलं. आणि सगळ्यांच्या गर्दीत मी अचानक माझ्या घरी येऊन एक माणूस एवढा बोला पण भरपूर हे काढलेली दिसते, विमा पॉलिसी काढलेली दिसते असं पण त्याच्या. आणि माझ्या मिस्टरांचा त्या दिवशी वाढदिवस होता, ते मागे ते मला शोधतात ही गेली कुठे एवढी पडलेली बाई, पण मी झटकन उठून कशी माझ्या घरी पोहोचले हे मलाच कळलं नाही.
म्हणजे ऍक्सिडेंट कसा झाला?
स्वामी ऍक्सिडेंट म्हणजे काय, बसमधनं मी उतरले आणि क्रॉस करायला गेले, एका बाईनी क्रॉस केला म्हणून मी क्रॉस करायला गेले आणि मोटरसायकल आली, मोटरसायकलनी मला उडवलं. उडवलं म्हणजे अगदी उडून अशी तिकडे पडले. पण एकच की माझ्या तोंडात कायम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा माझ्या कायम तोंडात जप पहिल्यापासून, जेव्हापासून नाना मला भेटले आणि नानांनी जेव्हा मला स्वामींची उपासना सांगितली तेव्हापासून मी कुठेही, मी टॉयलेटमध्ये गेले तरी स्वामी तुमच्या कृपेने, कारण हे पूर्ण शरीराचा कारभार चालवणारे स्वामी आहेत.
खरी गोष्ट आहे. आणि तुम्हाला जी मोटरसायकलने म्हणजे धडक मारली तर तुम्हाला कुठे शरीराला कुठे नुकसान, बाधा?
अजिबात नाही, कुठेही काही लागलं नाही. पण त्याच्यानंतर काय झालं की एक 5-6 महिन्यांनी माझा गुडघा खूप दुखायला लागला. म्हणजे मला खाली बसता येईना, हे करता येईना. मग मिलिंद पाटलांकडे मी गेले, त्यांनी माझा एक्सरे वगैरे काढला आणि असा एक्सरे झाला आणि म्हणाले गॉड is great, तुम्ही कशा व्यवस्थित आहात, तुमचं ताबडतोब आहे बघा, तुमची लिगामेंट फाटलेली आहे म्हणे, तुम्ही चढून म्हणजे एवढे दिवस कसे काय तुम्ही सहन करू शकता. म्हटलं स्वामी समर्थ, कारण ते पण स्वामी भक्तच आहेत. मिलिंद पाटील पण.
म्हणजे ते झालं, म्हणजे इजा झाली होती तुमची, म्हणजे म्हणजे
इजा पण ती मुका मारणं आतमध्ये मला काहीच कळलं नाही.
लिगामेंट फाटलं होतं म्हणजे आणि म्हणजे तरी पण म्हणजे एवढे महिने गेले.
हा, हा, हा. हो हो, म्हणजे डॉक्टर स्वतः बोलले गॉड is great.
म्हणजे महाराजांचीच कृपा.
आणि त्यावेळेला माझं ऑपरेशन मी जवळ 15 दिवस बिछाना हालायचं नव्हतं. आणि त्यावेळेला माझ्या ह्याच मुलीनी, मनीषा विकास सावंतनी मला 15 दिवस भाजी चपातीचा, ती करी रोडहून येत होती पण तिने मला भाजी चपातीचा डबा हे मी कधीही विसरणार नाही. त्यावेळेला तिने मला तिच्या सासूबाई करून द्यायच्या आणि ती मला 15 दिवस बाबा म्हणजे मिस्टर माझे कुकर लावायचे आणि अशा तऱ्हेने खरोखर म्हणजे
कोण ना कोणतरी महाराजांच्या माध्यमातून तुम्हाला येऊन मदत करून जायचं. स्वामीच ते माणसं पाठवायची.
स्वामी हो हो हा, तेच सांगते. तर म्हणजे मनी
नाही, फार खूप खूप धन्यवाद अनुभव शेअर करण्यासाठी. खरंच खूप सुंदर अनुभव होता, आजीने आज आपल्याला शेअर केला आहे तो. तर तुम्हाला पण कुठला अनुभव आला असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. पाली, जिल्हा रायगड इथे आपण महाराजांचा मठ स्थापनेचा संकल्प केलेला आहे. त्या त्या मठाचा देखील जर तुम्हाला डिटेल्स घ्यायचे असतील तर तुम्ही मला नंबरवरती संपर्क करा. आणि आजचा हा जो अनुभव होता, या अनुभवावरून मला एक गोष्ट आठवतं की एक ओळ आहे, यमा वाटे ज्याची भीती, योगेश्वर हाच यती. म्हणजे खरंच यम देखील आपल्या महाराजांना घाबरतो. असे आपले महाराज, अशी आपली माऊली ब्रह्मांड नायक आहे. तर महाराजांच्या चरणी एकच प्रार्थना, आपल्या सर्व स्वामी भक्तांना त्यांच्याकडून ते भक्ती करून घ्यावी, सेवा करून घ्यावे आणि असाच अनुभव आम्हाला त्यांच्या कृपेने आम्हाला मिळू द्या, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.